शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सिंधुदुर्ग जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांचा चौदा जुलै रोजी होणाऱ्या वाढदिवसाचे औचित्य साधून संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेली अनेक वर्ष विविध सेवाभावी, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक उपक्रम राबवले जातात. यावर्षी देवगड तालुक्याच्या वतीने जामसंडे समर्थ मंगल कार्यालय येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि शालेय संस्था मुख्याध्यापक यांचा सत्कार समारंभ देवगड तालुक्याच्या वतीने संपन्न झाला. यामध्ये विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र आणि भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले. तसेच शालेय संस्था आणि मुख्याध्यापक यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. वाढदिवसाच्या निमित्ताने सामाजिक सेवाभावी उपक्रम राबवून कार्यकर्त्यांना सामाजिक, आरोग्य, शैक्षणिक, क्रीडा, कला प्रत्येक क्षेत्रात उभारी देणे, त्याचबरोबर त्यातून स्वतंत्र नेतृत्व उभा करून सर्वसामान्य जनतेची स्वे सेवा व्हावी, हाच या विद्यार्थी गुणगौरव कार्यक्रमाचा हेतू असल्याचे संदेश पारकर म्हणाले. ते देवगड येथील शालेय विद्यार्थी सत्कार समारंभावेळी बोलत होते.
खरं तर वाढदिवस हे एक निमित्त आहे आणि त्या निमित्त साधून अशा प्रकारचे सामाजिक सेवाभावी उपक्रम करणं आणि कार्यकर्त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये, मग त्या ठिकाणी सामाजिक असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, कला असेल, क्रीडा असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी कार्य उभं करावं आणि त्याचबरोबर आपलं एक स्वतःचं एक स्वतः नेतृत्व आणि सर्वसामान्य जनतेची सेवा ही व्हावी, हाच हेतू या सगळ्या कार्यक्रमामधला आहे. खरं तर देवगड तालुका हा एक निसर्गानं भरभरून उधळण केलेला असा तालुका आहे. समुद्र किनारा, सुंदर असा समुद्र किनारा, श्री क्षेत्र तीर्थक्षेत्र कुणकेश्वर हे या या तालुक्यामध्ये वसलेलं आहे. आंबा बागायतदार असतील, मच्छीमारी असतील, शेतकरी असतील आणि सगळ्या क्षेत्रामध्ये साहित्य असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये एक स्वतःचा असा या तालुक्यानं एक नावलौकिक हा या यामध्ये निर्माण केलेला आहे. आणि म्हणून या तालुक्यामध्ये किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये जी गुणवत्ता आहे ही गुणवत्ता त्या ठिकाणी फार मोठी आहे. ज्यावेळी महाराष्ट्राचे निकाल लागतात त्यावेळी कोकण किंवा विशेषतः सिंधुदुर्ग हा प्रथम क्रमांकावर अव्वल स्थानावर त्या ठिकाणी असतो.
मुलं त्या ठिकाणी अतिशय चांगली कामगिरी करतात, पण त्याचबरोबर मुली सुद्धा या शिक्षण क्षेत्रामध्ये आपला एक स्वतःचा एक वेगळा ठसा गेली अनेक वर्ष सातत्यानं या महाराष्ट्रामध्ये या सिंधुदुर्गाने निर्माण केलेला आहे. आणि म्हणून त्या गुणवंतांचा सत्कार होणं, त्यांच्या कर्तृत्वाला त्या ठिकाणी दाद देणं आणि त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप मारण्याकरता हा अशा प्रकारचा उपक्रम त्या ठिकाणी घेतलेला आहे. खरं तर प्रत्येक तालुक्यामध्ये या जिल्ह्यामध्ये अनेक शिक्षण संस्था त्या त्यावेळी त्या त्या काळामध्ये अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी उभारल्या गेल्या. काही संस्था त्या सरकारच्या अनुदानावर त्या ठिकाणी चालत आहेत, काही संस्था स्वतःच्या ताकदीवर त्या ठिकाणी संस्था ही चालवली जाते. आणि एखादी संस्था उभी करत असताना आणि त्या ठिकाणी एक शिक्षणाचं दालन निर्माण करत असताना किती अडचणीला सामोरं जावं लागतं आणि त्या ठिकाणी स्वतःच्या संस्थेचं नाव निर्माण करावं लागतं. आणि म्हणून अशा अनेक संस्था त्या देवगड तालुक्यामध्ये, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये की ज्यांनी आपलं स्वतःचं एक वेगळं नाव, वेगळं अस्तित्व शिक्षण क्षेत्रामध्ये निर्माण केलं आणि चांगली चांगली गुणवंत मुलं ही त्या ठिकाणी अतिशय म्हणजे शंभर टक्के मार्क त्या ठिकाणी मिळून अशा पद्धतीनं पास झालेली आहे. खरं तर मी या सगळ्या गुणवंत विद्यार्थ्यांकडनं एवढी अपेक्षा करतो की आपण दहावीमध्ये चांगले त्या ठिकाणी मार्क घेता, आपण बारावीमध्ये चांगले मार्क घेता आणि नंतर बारावी नंतर आपला जिल्ह्यातला विद्यार्थी कुठे आहे हा प्रश्न माझ्यासारख्या लोकप्रतिनिधीला पडतो. आणि म्हणून त्यांचं भवितव्य जे आहे, भविष्य आहे, ते दहावी बारावीच्या नंतरचं जे आहे ते उज्ज्वल झालं पाहिजे. कुठंतरी या सगळ्या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत, या स्पर्धा परीक्षा म्हणजे एम पी एस सी असेल, I P S C असेल, या सगळ्या परीक्षामध्ये कुठंतरी आपला जो विद्यार्थी आहे, गुणवंत विद्यार्थी आहे, हा या स्पर्धेच्या युगामध्ये त्या ठिकाणी टिकला पाहिजे. आणि जर टिकायचं त्या ठिकाणी असेल तर आपल्याला अनेक गोष्टीच्या ज्या गरज आहेत त्या गरजा पूर्ण कराव्या लागतील. खरं तर आपण स्पर्धा परीक्षेमध्ये उतरलं पाहिजे. आपण जी संस्थेची किंवा गावातलं जे एखादं वाचनालय असतं त्या वाचनालयामध्ये कुठेतरी वाचन त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर इंग्रजी भाषेवर त्या ठिकाणी प्रभुत्व मिळवणं आणि त्याचबरोबर संगणकामध्ये सुद्धा एक चांगलं ज्ञान हे जर आपण त्या ठिकाणी मिळवलं तर आपला जो विद्यार्थी आहे हा भविष्यामध्ये त्या ठिकाणी एक चांगला सनदी अधिकारी या जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये, या देशामध्ये निर्माण होऊ शकतो. एवढं एवढी गुणवत्ता खासून आपल्या या सगळ्या मुलांमध्ये त्या ठिकाणी भरलेली आहे. मला माहिती आहे की कशा पद्धतीनं आपला जो विद्यार्थी आहे किंवा त्याचा पालक आहे कशा पद्धतीनं शिक्षणाच्या या सगळ्या गोष्टीला त्या ठिकाणी सामोरा जात असतो. अतिशय गरिबीमध्ये, अतिशय सामान्य परिस्थितीमध्ये, अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये पालक आपलं कुटुंब त्या ठिकाणी कुटुंबाला न्याय देत असताना, घडवत असताना मुलांच्या शिक्षणाकडे सुद्धा तितक्याच ताकदीनं त्या ठिकाणी पाहतो आणि म्हणून आज हे चित्र जिल्ह्यामध्ये दिसतंय. खरं तर म्हणजे फार मोठ्या अडचणींना सामोरं जात. आणि एक गोष्ट महत्वाची आहे की श्री आताची जी श्रीमंती आहे ती श्रीमंती पैशानं मोजदाद होणार नाही. तुमचे बंगले किती आहेत, तुमच्याकडे जमिनी किती आहेत याच्यावर होणार नाही, तुमचं शिक्षण किती आहे त्याच्यावर, शिक्षणावरच त्या ठिकाणी श्रीमंती ही ठरणार आहे. आणि म्हणून एखाद्याच्या घरामध्ये जर आपल्याला सगळ्या गोष्टी चांगल्या निर्माण करायच्या असतील तर चांगलं शिक्षण हे त्या ठिकाणी आवश्यक आहे. आणि म्हणून माझ्या मुलांना, माझ्या जिल्ह्यातल्या त्या सगळ्या गुणवंत विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये त्या ठिकाणी काहीतरी चांगला रोजगार त्या ठिकाणी मिळाला पाहिजे, चांगलं शिक्षण त्यांचं निर्माण झालं पाहिजे. आणि म्हणून त्या सगळ्या परिस्थितीमध्ये भविष्यामध्ये शिक्षण घेतल्यानंतर आपल्या जिल्ह्यामध्ये चांगलं शिक्षणाच्या सोयी निर्माण झाल्या पाहिजे. कारण आज विद्यार्थी दहावी बारावी झाल्यानंतर कुठेतरी मुंबई, पुणे, गोवा, कोल्हापूर अशा मोठ्या शहरांकडे त्या ठिकाणी जातो आणि पुढचं जे भविष्याचं शिक्षण आहे ते त्यांना तिकडे त्या ठिकाणी मिळतं. आणि म्हणून ह्याच जर संध्या जर माझ्या जिल्ह्यामध्ये निर्माण झाल्या तर त्या ठिकाणी मुलांचा त्या ठिकाणी अधिक फायदा त्या ठिकाणी होऊ शकतो.
यावेळी देवगड शिवसेना तालुका प्रमुख मिलिंद साटम, युवा सेना तालुका प्रमुख गणेश गावकर, उपप्रमुख तालुका प्रमुख रवींद्र जोगल, महिला तालुका संघटक सायली घाडी, वर्षा ठाकूर, माजी सभापती संजय देवरुखकर, देवगड नगरसेवक विशाल मांजरेकर, शिरगाव विभाग प्रमुख मंगेश पाठक, युवासेना उपप्रमुख तालुका प्रमुख तुषार पुजारी, नांदगाव उपविभाग प्रमुख आबू मिस्त्री, युवासेना उपतालुका प्रमुख तात्या निकम, बाळा कनेरकर, प्रसाद दुखंडे, विश्वनाथ परब आदी उपस्थित होते. यावेळी देवगडवासियांतर्फे केक कापून संदेश पारकर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला.
जरा thank you.
हे कोणतरी शाळेतले विद्यार्थी घ्या, शाळेतले.
युवासेना, शिवसेना, महिला आघाडी आणि तमाम कार्यकर्ते आणि विद्यार्थी, पालक आणि शिक्षक वर्गातर्फे मनपूर्वक शुभेच्छा देतो. संदेश भाईंचा वाढदिवस म्हटला की पूर्ण जिल्हाभर विविध समाज उपयोगी कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असतात आणि त्याचपैकी आज भाईंचा वाढदिवस खरं तर चौदा तारखेला आहे, परंतु एका दिवसात सगळ्या तालुक्यात जिल्ह्यात कार्यक्रम घेणं शक्य नाही आणि त्यामुळेच आज आपण बारा तारखेला हा विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि त्याचप्रमाणे शिक्षण संस्था आणि त्यांचे मुख्याध्यापक यांचा देखील या ठिकाणी मान सन्मान संदेश भाईंच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी करतो. खरं तर संदेश भाईंचा वाढदिवस म्हटला की रक्तदान शिबिर आलं, ज्येष्ठ नागरिकांचे सत्कार आले, तसेच या राजकीय जीवनात काम करत असताना विविध समाज उपयोगी कामं संदेश भाईंच्या माध्यमातून या ठिकाणी होत असतात. संदेश भाईंसारखं नेतृत्व या ठिकाणी आल्यानंतर देवगड नगरपंचायत आपण या ठिकाणी मिळवली. बऱ्याच निवडणुका संदेशभाईंच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आपण जिंकल्या आहोत. काही निवडणुकीत या ठिकाणी अपयश आलं, पण त्या अपयशातनं खचून न जाणारं व्यक्तिमत्व म्हणजे संदेशभाई पारकर आहेत. खरं तर देवगड तालुक्याच्या वतीनं त्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीस आई जगदंब उदंड त्यांना आयुष्य देव आणि राजकीय वाटचालीस त्यांना उत्तरोत्तर यश मिळत जावं अशी आशा व्यक्त करतो आणि माझं मनोगत संपवतो.